पालीला हाकलते. ही गुंजन आलेली आहे आणि गुंजन पालीला हाकलत आहे. इथं पाला आहे. गुंजन पालीला कशी हाकलते ना तू? कशी हाकल दाखव. हे बघ गुंजन कशी पालीला हाकलायला लागली. बाग दाखव बाळा, हाकल बरं. हे बघ गुंजन कशी पालीला हाकलते. ही तर पाल आहे, ती पाल काही जात नाही गुंजनच्या आवाजाने. हाकल बाळा. हो जात नाही म्हणते ती.
म्हणतील जाय.
बघा गुंजन कशी काढीन, गुंजन कशी काढीन पाल हाकलते बघा. गुंजन पालीला हाकलायला लागली काडीने. पाल आहे बघा. काय झालं बाळा? गुंजन म्हणती पाल झोपली का? झोपली म्हणती पाल. बघा गुंजन कशी पालीला हाकलते. आणि गुंजन पाल, गुंजनला बिलकुल पाल भेटच नाही. झोपली म्हणती गुंजन. झोपली का पाल? ओके बाय कर बाळा, बाय.